आपण पाहतो की सध्या आषाढी वारी सुरू आहे आणि यामध्ये आदिशक्ती मुक्ताबाईंची पालखी आज मांजरसुंबा या ठिकाणी पोहोचली. नेमकं आज बाबांकडून जाणून घेणार आहोत नेमकं किती दिवसाचा प्रवास आहे, हा प्रवास कसा चाललाय, सुखकर चाललाय का, नेमकं या प्रवासामध्ये अडअडथळा कुठे येतोय हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. आज आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा, काय सांगाल आदिशक्ती मुक्ताबाईंची पालखी, कारण की आपण पाहतो की सर्व पालख्यांच्या अगोदर या पालखीचं प्रस्थान होतं. नेमकं किती दिवसाचा हा प्रवास आहे, नेमकं प्रवास कशा पद्धतीने चालू आहे?
आदिशक्ती मुक्ताबाईंचा हा पालखी सोहळा जवळजवळ 5 जूनला आम्ही मुक्ताईच्या मूळ तीर्थक्षेत्र असलेल्या समाधीस्थळावरून प्रस्थानचं कीर्तन करून 6 जूनला पंढरीच्या दिशेने आम्ही वाटचाल केली. जळगाव जिल्ह्यात 2 दिवसाचा प्रवास करून विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळजवळ 8 दिवसाचा प्रवास केला. जालना जिल्ह्यामध्ये आम्ही 4 दिवस प्रवास केला आणि तब्बल 7 दिवस Beed जिल्ह्यामध्ये, 4 दिवस पुन्हा धाराशिवमध्ये आणि 4 दिवस सोलापूर, अशा 30 दिवसाच्या प्रवासानंतर 4 घाट, 600 किलोमीटरचा प्रवास, 6 जिल्हे आणि 317 वर्षाची परंपरा, हे सगळं घेऊन हा पालखी सोहळा निघतो. जेव्हा गोदावरीचं स्नान करून जालना जिल्ह्याचा निरोप घेऊन Beed जिल्ह्यामध्ये प्रवेश केला, 2 दिवस Beed शहरामध्ये आणि 5 दिवस Beed जिल्ह्यामध्ये हा प्रवास करीत उद्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आम्ही प्रवेश करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये अनेक संतांचे पालखी सोहळे आहेत, पण त्यामध्ये प्रमुख निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम त्या 7 पालख्यांमध्ये एक मानाची पालखी आणि स्त्री संत म्हणून आदिशक्ती मुक्ताबाईंची पालखी आहे. या पालखीचं एक आगळं आणि वेगळं वैशिष्ट्य असं आहे, ही सर्वात आधी महाराष्ट्रामधून पंढरीच्या दिशेनं वाटचाल करते आणि सर्वात आधी पंढरपूरमध्ये पोहोचून या पालखी सोहळ्याला नामदेवराय तिथले जे पंढरीचे वतनदार आहे, ज्यांची मिराशी आहे, ते आमच्या या आईसाहेबांच्या पालखी सोहळ्याला आजी गुरु मुक्ताबाई नामदेवरायाचे असल्यामुळं ते सामोरे येतात. चंद्रभागेचं स्नान आईसाहेबांना होते आणि तसं त्या पालखी सोहळ्याला आईसाहेबांना आम्ही 3 स्नानं करतो. एक तापी मैयाचं आणि पूर्णा मैयाचं स्नान असते, दुसरं गोदावरीचं स्नान असते आणि तिसरं चंद्रभागेचं पंढरीमध्ये प्रवेश केल्यानंतर तिसरं स्नान होते. नंतर दत्तघाटामध्ये हा पालखी सोहळा आमच्या मुक्ताईच्या मठामध्ये स्थिर होतो. दसमीला सगळ्या दिंड्यांच्या सामोरे जाण्याचं भाग्य आणि मान आदिशक्ती मुक्ताईंच्या पालखी सोहळ्याला आहे, तो परंपरेने मिळालेला आहे. आणि मुक्ताबाई सामोरे गेल्यानंतर सगळे महाराष्ट्रातील जे प्रमुख संत आहेत त्यांचे पालखी सोहळे वाखरीला थांबलेले असतात. आम्ही गेल्यानंतर, आईसाहेब गेल्यानंतर ते सर्वांना मुक्ताबाई सामोरा जाऊन त्या सगळ्यांना सन्मानाने पंढरपूरमध्ये प्रवेश करून देतात. हे वैशिष्ट्य या पालखी सोहळ्याचं आहे. आणि असा हा एक वेगळा सोहळा आपल्या बीडकरांचं, या जिल्ह्याचं, या विभागाचं, सगळ्यांचं अहोभाग्य आहे. ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा या भागातून जात नाही, तुकोबारायांचा जात नाही, पण एक अतिशय महत्त्वाचा असलेला आदिशक्ती मुक्ताबाईंचा ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. मुक्ताबाईंना सर्वांना म्हणून मध्य प्रदेश, खानदेश, विदर्भ आणि मराठवाडा या सगळ्या भौगोलिक प्रदेशाला पावन करीत पूर्ण या 6 जिल्ह्याचा प्रवास करीत पंढरपूरला हा पालखी सोहळा पोचतो आणि परतीलासुद्धा याच मार्गाने येतो. हे विशेष वैशिष्ट्य या पालखी सोहळ्याचं आहे. जवळजवळ 3 शतकाची परंपरा परकीय सत्तेमध्ये, निजामशाहीमध्ये, कोरोनाच्या कालखंडामध्ये न थांबलेला पालखी सोहळा म्हणजे आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा आहे.
साधारणतः आपण पाहतो की ज्ञानेश्वर माऊली महाराजांचा पालखी सोहळा बघितला, संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा बघितला, तर यामध्ये राहण्यासाठी राहुट्यांचं नियोजन केलं जातं. तसंच आदिशक्ती मुक्ताबाईंच्या ज्या वारकऱ्यांसाठी काय नियोजन केलं जातं प्रत्येक ठिकाणी, मुक्कामाच्या ठिकाणी?
हा पालखी सोहळा प्रचंड प्रतिकूल परिस्थितीत चाललेला पालखी सोहळा आहे. ज्या वेळेस आम्ही एवढा लांबचा प्रवास करीत जे परिस्थिती फार अनुकूल होती अशातला विषय नाही, पण त्या कालखंडामध्ये जेव्हा हा पालखी खांद्यावर पालखी जात होती, पण प्रत्येक वाड्यामध्ये, वस्त्यामध्ये जसे जसे लोकांना शक्य होईल तसे वारकरी 2 वारकरी, 4 वारकरी आपल्या घरी न्यायचे, त्यांची व्यवस्था करायची. आणि असे या पालखी सोहळ्याला महत्त्व असल्यामुळं राहण्याची व्यवस्था गावात गेल्यानंतर प्रत्येक घरी वारकरीची होत होती. आता अलीकडच्या काळामध्ये काही समाज मंदिर झाले, रस्त्याला लॉन्स झाल्या, मंगल कार्यालय झाले, जिल्हा परिषदनी शाळा उघडून दिल्या, ग्रामपंचायत आणि सामूहिक स्वरूपाची ही सगळी निवासाची व्यवस्था असल्यामुळं तशी काही व्यवस्था काम पडत नाही. पण तरीसुद्धा आमच्यासोबत ज्या काही मागंपुढं दिंड्या चालतात त्या छोट्या मोठ्या दिंड्या त्यांची त्यांची व्यवस्था तशी करून घेतात. आणि पालखी सोहळ्यात चालणारे जे वारकरी आहेत ते गावामध्ये गेले की पालखी तळाला आईसाहेब पोचल्या, विसावल्या की सगळ्या वारकऱ्यांची व्यवस्था नगरपंचायत असतील, ग्रामपंचायत असतील, ते गावकरी असतील, चॅरिटेबल ट्रस्ट असतील, त्याच्या सेवाभावी संस्था असतील, त्या सगळ्या आपल्या आपल्या परीने सेवा ते करतात आणि त्यांची वारकऱ्यांची व्यवस्था करतात.
आपण पाहतो बाबा, सध्या महाराष्ट्रामध्ये सध्या जातीय भेद पूर्णपणे पसरलेला आहे, परंतु या पालखी सोहळा असेल, जे काही दिंडी सोहळा असेल, यामध्ये कुठेही जातीभेद पाहायला मिळत नाही. प्रत्येक जो काही भाविक भक्त आहे तो पांडुरंगाची भेट घेण्यासाठी प्रत्येक निघालेला असतो. नेमकं जातीभेदाविषयी काय सांगाल?
हा आता तुम्ही प्रश्न विचारला, ज्यांना या जातीवादाचा, जातीभेदाचा चष्मा आहे किंवा त्या चष्म्यातून ते पाहतात त्यांना प्रश्न विचारला ते उत्तर तुम्हाला चांगलं देतील. मला तुम्ही प्रश्न विचारला असता तर उत्तर मी असं देईल की याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णयाचा वेदशास्त्री. कुठल्याच प्रकारचा जातीभेद न मानणारे, जेवढे आमच्या वारकरी समाज ज्ञानोबारा लोक मानतात तेवढे चोखोबारांना मानतात, तेवढेच आम्ही भगवान बाबांना मानतो, तेवढेच आम्ही आदिशक्ती मुक्ताई, सगळे जेवढे काही असतील श्रीमान निवृत्तीनाथांपासनं तर निळोबाऱ्यापर्यंत जी संत परंपरा आहे त्यामध्ये अनेक जातीचे अनेक विचाराचे लोक एकत्रित आले. जगाच्या उद्धाराकरता वारकरी संप्रदाय त्यांनी स्थापन केला आणि हा विचार तळागाळातील लोकांच्या उद्धाराचा दिला. इथं जातीवादाला मुळीच थारा नाही. मला तर ती दृष्टी नसल्यामुळे मी त्या प्रश्नाचं उत्तर काही अपेक्षित देऊ शकत नाही. ज्यांना तो चष्मा आहे त्यांना तुम्ही विचारा.
धन्यवाद महाराज. तर आपण पाहतो की आदिशक्ती मुक्ताबाईंची पालखी जी काय 5 जून रोजी प्रस्थान झालं आणि आपण पाहतो की आषाढी एकादशीच्या अगोदर त्या ठिकाणी पंढरपूर या ठिकाणी आदिशक्ती मुक्ताबाईंची पालखी पोहोचते, कारण की सर्वात अगोदर मानाची पालखी असणारी आदिशक्ती मुक्ताबाईंची पालखी आहे आणि सर्वात अगोदर पंढरपूर या ठिकाणी पोहोचणारी ही पालखी असणारी, कारण की या पालखीचा साधारणतः 30 दिवसाचा प्रवास आहे. तो 30 दिवसाचा प्रवास खानदेशामधून थेट पंढरपूरपर्यंत पोहोचणार. सर्वात जास्त मुक्कामी म्हणजे Beed जिल्ह्यामध्ये आहेत. Beed शहरामध्ये मुक्काम होता, त्यानंतर आज मांजरसुंबा या ठिकाणी मुक्काम आहे. बाबांनी सांगितलं की कुठलाही अडअडथळा, कारण की आपण त्यांना विचारलं की जातीभेद, कारण की वारकरी संप्रदाय कोणत्याही जातीपातीला मानत नाही, इथे सर्वांना समान स्थान असणारे हे वारकरी संप्रदाय आहे. Mauli News Media साठी अभिजित पवार, मांजरसुंबा.